मित्रांनो, माझ्याजवळ 139 आहे. तिच्या एकक 9 आहे, म्हणून मी 9 खडे घेते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आता 9 खडे दोन जणांना वाटते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. प्रत्येकाला किती मिळाले ते मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, एक, दोन, तीन, चार. एका मुलाले 5 मिळाले आणि दुसऱ्या मुलाले 4 मिळाले. म्हणून वाटा सारखा पडला नाही. म्हणून 39.
139.
139 ही विषम संख्या आहे.
मित्रांनो, माझ्याकडे 182 आहे. तिच्या एकक 2 आहे. आता मी दोन खडे घेतो. एक, दोन. आता मी दोनच्या वाटा पाडतो. एक, दोन. आता मोजूया. एक, दोन. प्रत्येकाला एक मुलाला 1 मिळालं, दुसऱ्या मुलाला बी 1 मिळालं, म्हणून सारखा वाटा पडला. म्हणून 182 सम आहे.
नमस्कार मित्रांनो, माझ्याकडे 122 संख्या आहे. तिच्या एकक 2 आहे. मी आता दोन खडे घेते. एक, दोन. आता मी वाटा पाडते. एक, एक. दोन्हींना सारखा वाटा पडला, म्हणजे 122 समसंख्या आहे.
नमस्कार मित्रांनो, माझ्याकडे 137 आहे.
तिचा एकक?
तिचा एकक 7 आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता मी वाटा पाडतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. एका मुलाले चार मिळाले, एका मुलाले तीन मिळाले.
म्हणून वाटा?
म्हणून वाटा सारखा पडला नाही.
म्हणून 137
म्हणून 137
विषम संख्या आहे.
विषम संख्या आहे.
Kamna, stand up, please.
Yes, teacher.
Come here. Where is the duster?
The duster is in the box and the ball.
Where is the ball?
The ball is between the duster and the glass.
Where is the glass?
The glass is between the ball and
And the
bottle.
Where is the bottle?
The bottle is between the glass in the book.
And the book.
And the book. Karthik, stand up, please.
Yes, teacher.
Come here. Where is the duster?
The duster is between the box
And the ball.
And the ball.
Where is the ball?
The ball is between the duster
And the glass.
And the glass.
Where is glass?
The glass is
Between the ball.
Between the ball
And the bottle.
And the bottle.
Where is the bottle?
The bottle is between the glass
And the
And the books.
Book.
Book. Amna, where is Darshana?
Darshana is between Devyani and Nandani.
Where Nandani?
Nandani is between Darshana and Lavanya.
Where is Lavanya?
Where is Lavanya?
Lavanya is between Nandini and Divya.
Very good. Amna, where is Komal?
Komal is between Mrityunjay and Manglesh.
Where is Manglesh?
Manglesh is between Komal and
Mangesh.
Where is Mangesh?
Manglesh is between Kamlesh and Teju.
Very good.
पोळी गोल झाली. आईने जमालने केलेली पोळी भाजली. जमालची पोळी चांगली फुगली. जमाल आणि मदन
पोळी.
पोळी खायला लागले. जमालने मदनला मी पोळी केली आई आहे असे सांगितले.
आहे.